घटनाबाह्य सरकार आहे, ते त्यांच्या कार्यक्रमाला जेवणा खाण्याची सोय करतात तरी सुद्धा खुर्च्या रिकाम्या पडतात आणि माझ्याकडे न जेवता खाता पिता भर रणरणत्या उन्हामध्ये सगळे थांबता. मी तुम्हाला खरोखर दंडवत घालतो. आणि हीच पोटदुखी भाजपवाल्यांची आहे की एवढं सगळं करून उद्धव ठाकरेला एकटा पाडण्याचा प्रयत्न करून हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही? कारण त्यांना माहिती नाहीये की उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरेच्या सोबत अख्खा Maharashtra आहे आणि अख्खा Maharashtra हेच माझं कुटुंब आहे. ज्याप्रमाणे मी कोरोना काळामध्ये एक संकल्पना दिली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. कोरोना काळात तर मुख्यमंत्री होतो तेव्हा माझ्या Maharashtra च्या कुटुंबाची जबाबदारी मी घेतलीच होती, पण आता हुकुमशाही विरुद्धच्या लढाईमध्ये सुद्धा माझ्या Maharashtra ची लढाई मी कुटुंब प्रमुख म्हणून घेत आहे. जे मी करतोय त्याला तुमची मान्यता आहे ना? तर तुम्हालाही वाटतं मी बाळासाहेबांचे विचार सोडलेत. आपला भगवा झेंडा हाच खरा भगवा आहे ना? Shivsena आपली एका मिंद्याची आहे, मग मिंदे कोण आहे? आणि इथून निवडून गेलेला खासदार कोण आहे? मग आता त्याला परत तिकीट मिळणार आहे का? आणि समजा निर्लज्जपणाने तिकीट दिलं तर तुम्ही निवडून देणार आहात का? जिथे जिथे जातोय मी दोन मी अरे थांब, अरे थांबा वर जरा, थोडं थोडं मला माझं डोकं चालवू द्या. मी प्रत्येक ठिकाणी जातोय तिथे मला एकच गोष्ट लक्षात येते की शेतकरी हमीभावासाठी आक्रोश करतोय. मिळतोय का तुम्हाला हमीभाव? भाजपात गेला तर कसा भाव मिळतो बघा. ते परवा अशोक चव्हाण गेले भाजपामध्ये, लगेच राज्यसभा. गद्दार गेले त्यांना मंत्रीपद. दुसरी तुम्ही काय घोषणा देतात? 50 खोके. मग गद्दाराला 50 खोके आणि माझ्या अन्नदात्याला काही नाही. हे असं नालायक सरकार दिल्लीत काय आणि Maharashtra त काय, परत निवडून देणार आहोत? या विभागामध्ये मी आता कालपासून फिरतोय.